डॉक्टर, तुम्ही क्लिनिकमध्ये आहात का? आहे ना? हां, ठीक आहे, चालेल. कारण का काल येऊन गेली मी, नव्हतं, बंद होतं, म्हणून लास्ट फोन करून विचारते. ठीक आहे, आम्ही येतो. किती वाजेपर्यंत आहे? ठीक आहे, चालेल, मी येते तोपर्यंत मग. पेशंट आहे, गर्दी आहे, 11:30 होते.
आपण जाऊन नंबर तरी लावू, नाही तर मी एकटाच जाऊ का?
आणि तिचं नाकाचं दाखवायचं ना.
अच्छा, काय चालू आहे ते बेटा? काय होतं बाळा पायाला? मला काय होतं पायाला?
हात पकड ना माझा.
मम्माचा हात पकडून ये बेटा. चल. हो, पाणी वगैरे भरून झाले फ्रेंड्स, आपण निघालो डॉक्टरांकडे.
श्यामनगर, जोगेश्वरी, श्यामनगर. अरे, ऐकू ना, काटा लागतो.
बघ नाही तर काय. ते फ्रेंड्स, पूजा आणि बुब्बू बसलेत दवाखान्यामध्ये. मला उभा राहायला पण कसं तरी होतंय, प्लस पंखा पण चालू आहे दवाखान्यातला, तर जरा बाहेर येऊन बसलो इथं थोडं, ॲटलिस्ट हवा नाही काय नाही पत्र्याखाली प्रॉपर. एवढं असं वीकनेस कधी अशी आवड नाही असं राहायला. बट बाबा, नेक्स्ट टाइम पासून पाऊस वगैरे हे ते सगळे लिमिटमध्ये. आणि खास करून हा जो श्रावणचा महिना आहे, खरंच सायंटिफिक रिझन आहे म्हणून पहिलाच तसे नियम बनवून ठेवलेत कोणी कोणी, आपण व्यवस्थितपणे पाळणार, ते मोडणार नाही बाबा. नेक्स्ट टाइम पासून प्रॉपर काळजी घेऊ. पाठच्या मेडिकलमधून फ्रेंड्स भूक लागली म्हणून चॉकलेट घ्यायला गेलेलो, तर पूजाचा फोन येतोय की आपला नंबर आलाय. आता ते नंबर झाल्यावरतीच खाऊया. आता जाऊया आतमध्ये.
त्यांना मी काय केलं का आवाज आला काय असतो ये.
यार, काय Bhaavya केलंय मग?
आपण दुसरी रिक्षा पकडली आहे फ्रेंड. माझा ताप बीप राहिलाय बाजूला सगळं. केलं त्याचं ट्रीटमेंट, इंजेक्शन घेतलं मी. बुब्बूचं ते समोर आलंय, त्यांनी नाकात माझा जो डेडपूलचा टीचर होता त्याचा हात तोडून तिने नाकात घुसवलाय काल ते, आणि ते इथे अडकून बसलंय. असं डोकं माझं सटकलंय. पूजा आणि मी दोघं पण आम्ही पॅनिक झालो पहिला, बट ठीक आहे, डॉक्टरांनी पण ट्राय केलं, पण ते बोलले की पहिला आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा. बुब्बू इथं खूप हालचाल पण करते, डॉक्टरांकडे हॉस्पिटलमध्ये जास्त इन्स्ट्रुमेंट्स असतील त्यांच्याकडे.
काय काय हाय पिशवीत आहे.
तर आपण आता पहिला चाललोय हॉस्पिटलमध्ये. तिचा क्लिप पडल्या म्हणून रडायला लागली ती. बेटा राहू दे ना बेटा, दुसरं घेऊ ना आपण नवीन.
तोंडात नको घालू साहेब, घाण झाले त्याला. आम्ही पिशवीत पिशवीत ठेवते, ठीक आहे.
हा मग पिशवीत ठेव पूजा, पिशवीत टाक, पिशवीत टाक.
ये भी जोडेंगे तो भी चलेगा.
अरे नाही, पुढे जाऊया ना, ते घेतील ना.
काल गेलं पण कसं गेलं? अरे खाऊ नको ते घाण.
ए, खाली पाणी आहे बेटा, आता मी फटके द्याल. बेटा, त्या दादाला ऑलरेडी इंजेक्शन दिलाय. बेटा, तुला पण इंजेक्शन पाहिजे का? मग गपचूप उभी राहता, नाहीतर ना फटके पडतील आता सरळ हा तुला. आता मी पूजाला सारखं बोलतो, पॅनिक नको करू, पॅनिक नको करू, पण मलाच असं व्हायला लागलंय ना की मला खरंच वॉमिट करण्यासारखं वाटायला लागलं. मी बाहेर जाऊन तेच करून आलो. आता त्यांनी वरतून एका डॉक्टरांना बोलवलंय, ते येतात ते, तोपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे.
ना मग मी तुला चॉकलेट आणि फ्रुटी देणार, ठीक आहे? फक्त तू डॉक्टरांना असं चिमट्याने काढायला दे हा, ठीक आहे?
ओके बेटा, डॉक्टर फक्त फोटो काढणार. ओके,
चिमटाना मग फोटो काढू दे.
पाठी बघू नका कोणीच, पाठी बघू नका.
ते तू तरी तिथे तिला पकडून तर राहिला, मला तर ते पण नाही जमलं, मी लगेच बाहेर आली यार.
नाही बाबा, जीवात जीव आला फ्रेंड्स. घरी जाऊया, सविस्तरपणे बोलू. हा बघू.
दाखवू पण, दाखवू पण काय घातला नव्हतं ते तरी एकदम डोळ्यात पाणी तेल घालून लक्ष असतं तिच्यावरती.
एकदा हॉस्पिटलला मनापासून thank you.
मला कालच कळालं असं तर कालच घेऊन आली असती. ते देवा बुबू खरंच आणलाय ना तर लगेच.
चला चला, काय नाही करत माणसं.
तू पुढे चल.
चला लवकर चला, चला.
तिथे नजर काढते तिथेच बरोबर उभी राहिली आणि ते तिच्या अंगावर ना जरासं ते उडालं, म्हणजे ते तडतडलेली मोरी एक अंगावर तिच्या नाकाच्या इथेशी गेली. तर तिला आम्हाला सोडलं चटका लागला तिला त्या गोष्टीचा. आपण तिने काय केलं होतं माहितीये का? ते हर्ष नाही, आज काल इंजेक्शन दिले ना, तर डॉक्टर काय बोलले, जर आज आणि उद्या म्हणजे उद्यापर्यंत जर पुन्हा ताप आला ना तर सीबीसीचे त्यांनी हे देऊन दिलंय, चिठ्ठी लिहून दिली आहे, मग ती करायची आहे. हा बोल बाई, हिच्याशी बोल स्वातीताई पहिलं.
बोल.
काय काढलं तुले बेटा?
आ कर साय रे.
साई खायची, ते रबर टाकतो ना आपण नाकात, मग ते साई खायची.
सगळं हर्षच करतो, सगळं हर्ष,
तिचं तेच आहे, काय पण झाल्यावरती हास्य केलंच बोलते.
हर्षच करतो, म्हणजे काही होऊ दे हर्ष.
बेटा मम्मानी पिलो घेतली ना, तू पण पिलो घे मांडीवरती. सो येस फ्रेंड्स, थंबनेल तुम्ही बघितलाच असेल. बुगुनी कारनामा केलेला छोटासा, व्हेरी सिरियस थिंग. आमचं तर असं झालेलं की पुढं समजेलच हळूहळू मेन टायमाला कसं. आता तर पूर्ण दिवस गेला त्याच्यामध्ये, because पार्टूमध्ये रात्र झाली, दुसऱ्या दिवशीची रात्र. तर एक रात्र अगोदर काय झालेलं, माझी तब्येत खराब आहे आणि बरं वाटत नव्हतं. तर हां,
कोणी केलं ते? कसं केलं?
झालं बोलून. अच्छा, फ्रेंड्सला बोल welcome to the new vlog. Hello friend, hello friends. तिकडे बघ, बोल हॅलो.
मी बोलली हॅलो फ्रेंड्स, बोलली मी. हा मी बोलली.
Good morning friends, welcome to the new vlog.
तो हर्ष बोल.
काय हो सांगू, थांब जरा एक सेकंड थांब. डॉक्टरांकडे गेलो, त्याच्यानंतर थोडंसं लाईन बघा ती बोलते ते पण. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांकडे आम्ही चेक केलं. माझं पूजाच्या बोलण्यावरून डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं. पूजाने ॲक्च्युली लास्ट टाइम पण इन्सिस्ट केलं होतं डॉक्टरला की इंजेक्शन द्या.
पण तेव्हा हा बोलला नको राहू दे, डॉक्टर बोलतील तेच करेक्ट असेल, तू उगाचच डॉक्टर नको बनूस. सो मी याची वाट बघत होती की ह्याचं सगळं झालं, डॉक्टरांचं पूर्ण प्रिस्क्रिप्शन किंवा गोळ्या वगैरे सगळं देऊन झालं का मग Bhaavyaचं सांगेल. मग तेव्हा सगळं Bhaavyaचं सांगितलं.
तर त्याबरोबर एक रात्र अगोदर पूजानी रात्री नजर वगैरे काढते, आपल्याला माहितीच आहे पूजा. तर नजर काढताना बुग्गू मध्ये मध्ये करते ती, <laughs> मध्ये मध्ये करते, तुला माहिती, तू ब्लॉग मध्ये पण बघितलं असेल. मस्ती खूप असते फ्रेंड्स, ब्लॉग मध्ये आपण पूर्ण काय दाखवत नाही. हा हा मग तसंच बस जरा पिलो व्यवस्थित घे बेटा. तर ती नारळाची वाटी बाहेर ठेवताना तर ही बुग्गू सारखी पुढे पुढे जात होती आणि तेव्हा अचानक पूजा ते ठेवताना बुग्गू रडायला, म्हणजे रडली नाही, असं दाखवायला लागली, बघे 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 बघ, हे बघ काय झालंय, बघ काय झालं, मला लागलं लागलं. तर मी म्हटलं बेटा मग कशाला पुढं पुढं जाते, ते थोडंसं उडलं असेल, काय लागलं, म्हटलं दाखव दाखव दाखव. तर तिचं नाक वीक असं चेक केलं हवी की काय झालं काय झालं काय झालं. तर मग ते थोडंसं या साईडनी थोडं फोडीसारखं दिसत होतं. मला वाटलं ते उडून तिथेच चटका लागला वाटतं. ठीक आहे म्हटलं, it's okay.
नजर काढून झालं, तुझी नजर काढली, त्याच्यानंतर मग मी ठेवलं वगैरे, नंतर मग ती जास्त रडायला वगैरे लागली, तर मग मी चेक वगैरे केलं आणि तू तिकडे जाऊन बसलास.
मग मी चेक वगैरे केलं तर ते आतमधून लाल झालं होतं. तर मला असं वाटलं चटका लागलाय करून, मग बर्फ वगैरे देऊन तूच बर्फ आणलास आणि तो शेकायला, तो पण तिने माझ्या हातातून शेकून नाही घेतला, स्वतःच त्या ह्याच्यामध्ये गुंडाळून दिला, स्वतःच शेकत होती.
तिला शेकायला, हो. तिने मी नाक ती असं दाखवत होती ना, म्हणून मी तिचं नाक असं ओपन थोडंसं करून मोबाईलची तिच्या डोळ्यावरती हात ठेवून टॉर्च मारून पण बघत होतो, पण तेव्हा काही दिसलं नाही मला. नंतरला पूजानी पण चेक केला ती झोपल्यावरती, तर पूजा बोलली लाल लाल आहे काहीतरी, पण ते मला तिथं मी झोप, माझी तब्येत ॲक्च्युअलमध्ये खूप डाऊन होती फ्रेंड्स, खूप डाऊन होती.
हा, खूप डाऊन होती.
व्लॉगमध्ये पण परवाचा 1-2 दिवस अगोदरचा व्लॉगची एंडिंग बघा, हे सगळं तेव्हा झालं जेव्हा नजर काढत होती पूजा. मी एंडिंगला सांगितलं की Bhaavya आता रडतीये सारखी सारखी, तिच्या नाकावरती पडली आहे, काहीतरी लागलंय तिला, त्यामुळे ती रडतीये आणि त्याचं रड्डं पण आहे त्याच्यामध्ये. तिथं मी पडून होतो सारखं चटई घेऊ, कारण की त्या साईडला मला पंखा बिंखा बंद पाहिजे होतं, मला हवा नव्हती पाहिजे लागायला वगैरे. तर पूजा मला इथून आवाज येऊन बोलली की यार तिच्या नाकामध्ये ना थोडंसं एकदम पाठी लाल लाल झालंय रे. तर ते आम्हाला पण समजलं नाही की नेमकं लाल लाल काय, मला वाटलं ते आत चटका लागल्यावरती लाल होतं थोडंफार, तसं काहीतरी असेल, नाही तर थोडंसं सर्दीमुळे झालं असेल.
काढू आता पुन्हा
तर हे होतं तो एक दिवस अगोदरचा इन्सिडेंट, ठीक आहे. तर एवढंच आम्ही एक्सप्लेन केलं डॉक्टरला, असं असं झालं.
टॉर्च मारून जसं चेक केलं आणि जसं सांगितलं डॉक्टरांनी, आमच्या दोघांना असा काही धक्का बसला.
बट तेव्हा डॉक्टरांनी पहिला बोलले की आपण ते काढायचं बघू, ते निघेल बोलले डॉक्टर. डॉक्टर पण आम्हाला जास्त रिस्पॉन्ड नाही बोलले नाहीत आपल्यासोबत. ते बेडवरती झोपवलं आणि त्याच्यानंतर इतकी वळवळ वळवळ करायला लागली बुग्गू, तिला बेहलावून फुसलावून एकदम प्रेमाने तिला डॉक्टर पण बोलू लागला, फक्त झोप बेटा, आपण चेक करूया, चेक करूया. डॉक्टरांनी जसं प्लकर का काय इन्स्ट्रुमेंट होतं त्यांच्याकडे ते घेतलं आणि तिच्या नाकामध्ये, हा पहिलं तर काय दिसलं तिच्या नाकामध्ये, एक रेड कलरचं गोल गोल ऑब्जेक्ट दिसलं तिच्या नाकात, जे नोस्ट्रिल ही वाली घनक असतो ना त्याच्या पाठी ते पूर्ण नोजला पॅक करून होतं. असं नाही की त्याच्या अवतीभोवती जागा होती, ते हलत होतं, ते टाईट तिथं बसलं होतं ते. कुणाला जर लक्षात असेल डेडपूलच्या किचनसाठी मी किती कुठं कुठं शोधला आणि मला किती आवडतं. ह्याचा एक हात पहिला पूजाने तोडलेला, दुसरा हात बुग्गूने तोडला आणि यायला तर ते मला वाटलं कचऱ्यात गेलं असेल, बट ते कचऱ्यात नव्हतं गेलं, बुग्गूने ते नाकात टाकलं होतं तोडल्यानंतर. आता आम्ही सारखं तिच्यावरती उठता बसता, बाहेर गेली, झोपली, उठली, तिच्यावर सारखं लक्ष आहे, बारकाई रे. बट बोलतात ना, नजर हटी दुर्घटना घटी, तसली ओली गत झाली. तिने ते कोणत्या क्षणाला तिने ते उचलून नाकात टाकलं आणि ते असं टाकलं की ते पाठी गेलं.
त्या आम्हाला अंदाजाच नाही आणि अजून अंदाजा आला पण नसता. हा पूजा, गेलो नसतो तर, कारण की ते आपल्या नॉर्मल ह्यानी आपण बघतोय, त्या मोबाईलची टॉर्च मारून त्यांनी दिसत नव्हतं, समजलं पण नव्हतं एवढं.
डॉक्टरांकडे गेलो नसतो तर.
पण डॉक्टरांनी प्रॉपर ते दाखवलंय, बघा इतक्या पाठीत ते तसं बसलंय. बुग्गूच्या डॉक्टरांनी ट्राय केलं, नोज म्हणजे नाकामध्ये ते घुसवत ते प्लकर होतं ते, त्यांनी ट्राय केलं, ट्राय केलं, ट्राय केलं, बट ही इतकी वळवळ करत होती ना, नाक बीक सिकुडत होती हे ते, त्यामुळे ते अजून हलत होतं. डॉक्टर काय बोलले मग, हे अजून ही करेल ना, एकतर ती पाठी जाईल आणि गळ्यात नको जायला तिच्या, ती लहान बाळ आहे, ते उगाच गिळेल नाही तर मग ते तिला थोडंसं ब्लड वगैरे होईल, त्यापेक्षा तुम्ही लगेच हॉस्पिटल गाठा. तर आम्ही म्हटलं ठीक आहे डॉक्टर. त्यांनी कन्सल्ट लिहून दिलं पेपरवरती वगैरे, माझ्या पण औषधं लिहून दिले. आम्ही पटपट मग तिथून मेडिकलमध्ये गेलो, माझे पहिलं औषधं घेतले आणि नेमकं त्याच दिवशी त्या मेडिकलमध्ये लय पटपट गोळ्या भेटतात आपल्याला, की नाही?
हो, त्या दिवशी एवढ्या स्लो भेटत होत्या. ऍक्च्युली त्यांना गोळ्याच भेटत नव्हत्या.
भेटतच नव्हत्या. आम्ही बोलतोय यार राहू द्या आमच्या गोळ्या,
तिथे जेवढ्या भेटल्यात तेवढ्या द्या, आम्ही जातो. पण ते इतके शोधत होते, बापरे, असं झालं होतं.
दोघं शोधतात ते इकडे तिकडे, वरती चढून इथे चढून, काहीच भेटलं
मग म्हटलं राहू दे, जेवढा भेटला घेतलं. रिक्षा, एक तर रिक्षा पण त्या मोमेंटला भेटत नव्हती.
नाही भेटत. आणि खूप पाऊस,
आणि तिथे तिथे एक पाऊस तर एवढा होता, काही सुचतच नव्हता.
आणि त्यात जोरात पाऊस वारा, त्यांनी छत्री पण उडून गेली ब्लॅक वाली मोठी, आणि ही पोरगी त्या छत्रीच्या पाठी.
छत्रीसाठी रडत होती छत्री, आणि एकतर सुचतच नव्हतं.
एकतर 12 वाजून गेलेले,
आणि ऍक्च्युली काल आम्ही गेलो, मी डॉक्टरांना फोन केला होता, तेव्हा मला डॉक्टर बोलले होते की एवढं एवढं लेटपर्यंत नंबर येईल करून. मग त्या हिशोबाप्रमाणे आमचं सगळं आवरून आम्ही गेलो होतो भरून.
पाणी वगैरे भरून रिक्षा भेटली आणि छत्री बंदच, ते रिक्षाच्या बाहेर अशी छत्री घेऊन उभी ती ब्लॅक वाली
मी याला म्हटलं ती रिक्षा राहू, रिक्षा बोलते, ती छत्री सोडून दे तिथे.
छत्री राहून. थोडं पुढं गेल्यावरती एक मंडप होता,
स्टेज होता दहीहंडीचा, त्या दहीहंडीच्या स्टेजवरती त्याला म्हटलं ठेवून दे, आपण निघू. ती छत्री ठेवली आणि आम्ही पुढे गेलो.
ही खूप रडायला लागली छत्री ठेवल्यावर जोर जोरात.
छत्रीसाठी तिथे त्या रिक्षामध्ये रडायला लागली. जसं हॉस्पिटलमध्ये पोचलो, डॉक्टरांना सांगितलं, तिथे एक थँकफुली आपले व्हिडिओज बघतात ते दादा होते, त्यांनी खूप
तेच म्हणजे मेन आतमध्ये शांतता ठेवायचे इन्चार्ज आहेत वाटतं, सिक्युरिटी टाईप ते ऍडमिन तशा टाईपमध्ये काहीतरी आहेत वाटतं, ते युनिफॉर्म वगैरे आहे त्यांना ते पण.
हा
आणि प्लस बाहेर पण आपण पहिला केस पेपर वगैरे भरला, दुसरा पेपर भरला, म्हणजे ते पटपट झालं, एवढं काय टाईम नाही.
काहीच टाइम नाही लागला. आणि तिथलं थोडंफार माहिती आहे त्या हॉस्पिटलमधलं, त्याच्यामुळे एवढा टाइम नाही लागला. ते पटकन पेपर्स वगैरे घेतले, त्यांनी लगेच इन्फॉर्म केलं ENT डॉक्टरला आणि डॉक्टर त्या आल्या. त्यांनी जसं डॉक्टर आल्या त्यांनी बघितलं.
ते डॉक्टर यायच्या अगोदर जे जे तिकडे आम्ही पाहिलं,
कॅज्युअलिटी डिपार्टमेंट होतं, त्याच्यामुळे तिथे असे काही पेशंट येत होते की असं वाटत होतं ते डोळ्यांना बघू पण नाही,
आणि ते आम्ही असं उभा हितून जातात आहे, कोणी हितून येतात आहे, कोणी पुढं बसलंय, कोणी पाठी रडत रडत जात आहे. आणि त्यात पोलीस पण कोणाला पकडून आणतात ते एकदम त्यांना मारबीर बसलाय हे ते त्या टेस्टिंग विस्टिंग करवायला. आणि त्यात आम्ही बघायला हे करतोय, पण ही भाई एकदम एकदम असं टक लावून बघते सगळ्यांकडे आणि दाखवते, इथे लागलं ते लागलं रलतं.
हा,
मी म्हटलं बेटा बघूच नको कुठे, बघूच नको.
एवढं सगळं तिला समजत होतं. म्हटलं ही गोष्ट कशी केली बुग्गू?
कशी केली बुग्गू?
मला बिलीव्हच होत नव्हतं. एका मोमेंटला बिलीव्हच झालं नाही की Bhaavyaने ही गोष्ट केली, कारण का इतक्या छोट्या छोट्या गोष्टी तिला कळतात. नंतर डॉक्टर आले, ENT doctor,
ते बोलले की बुग्गूला तुम्ही मांडीवरती घेऊन बसा, स्टूल घेऊन स्टूलमध्ये बसलो बुग्गूला पकडून. आणि त्यांनी दोन्ही पाय तिचे पकडायला सांगितले आणि पूजाला सांगितलं डोकं पकड की हात पकड, काय बोल,
असं ह्याच्यामध्ये पकड, म्हणजे ते असं हलू पण नाही शकत.
असं पकड. एक अशी गोल तार, म्हणजे गोल टाईप असा ऑब्जेक्ट होता पुढे, ओपन तार, आणि पाठी एक अशी स्ट्रिंग होती प्रॉपर स्टीलची आहे ना. तर डॉक्टरांनी ते तसं तसं काढायला बुग्गू रडायला एकदम जोर जोरात जोर जोरात. मग डॉक्टरांनी अजून दोन लोकांना बोलवलं हेल्पिंगसाठी.
मग डॉक्टरांनी ते ना असं तिचं नाक असं वर केलं आणि मग ते इन्स्ट्रुमेंट घातलं ना, एका साईडूनच घातलं, पटकन पुढे नाही घातलं, ते एका साईडून असं घालतात ना तसं घातलं आणि ते असं पटकन खेचलं.
हा असं घुसून खेचलं.
खेचलं तर ते डायरेक्ट बरोबर इथे असा हात होता, म्हणजे हातातच आलं ते डायरेक्ट.
आणि हे आम्ही इतकं स्पेसिफिक का सांगतोय, लहान बाळ बघत असतील कुणीही, भले आता आम्ही तर दोघं तुम्हाला माहिती आहे आम्ही पूर्ण वेळ बाळासोबतच आहोत जॉब वगैरे लेफ्ट केल्यापासून, ठीक आहे, पूर्ण वेळ लक्ष देऊन पण हे बाळ तसं एक क्षणात तिने कधी ते केलं ते समजलं नाही.
तरी पण अशी गोष्ट झाली.
आणि ते बाळ इतकं हुशारसारखं वागतं, पण ते लहान बाळच आहे शेवटी, आपल्याला वाटतं हुशार पण ते त्याच्या डोक्यानेच चालतं जेवढं त्याला आहे विचार करण्याची शक्ती. बट ते त्यांनी ते केलं. कोणतंही बाळ समजून घ्या, लहान लहान बाळ कोणी बघत असेल, लहान कोणी बघत असेल त्यांना समजेल की किती त्रास होतो मॉम डॅडला पण आणि त्या बाळाला पण, की ते दुखतं. सारख्या सारख्या बुगूला शिंका पण यायला चालू झालेला ते एक रात्र अगोदरपासून. नाक थोडं इथं रेड रेड झालेलं, थोडं सुजल्यासारखं झालं होतं. आणि ते काढताना पण हिला खूप त्रास झाला. आणि त्यांनी काहीच नाही, डॉक्टरांनी एकदम म्हणजे ते एकदम नाक बीक ओपन करून ते असं एकदम काढलं. आम्हाला एकच भीती होती बाय डॉक्टरांनी एवढं बोलू नये की ते सर्जरी करावी लागेल किंवा काय, किंवा ते जर डायरेक्ट गळ्यात गेलं तर मग त्याचं पुढे काय, हेच सगळं टेन्शन डोक्यात.
हा
आणि माझं तर एवढंच होतं, जसं जसं टाइम चाललेला ना तसं तसं मला ती जाणीव होत चाललेली. ते बघितल्या बघितल्या मी तर शॉक झालेलो तरी पण.
हा, खूप, मी तर खूप झाली पॅनिक.
आणि डॉक्टरांनी ते असं पूर्ण तो रॉड असा आतमध्ये नाकात घुसवून चेक केला, काय अजून ऑब्जेक्ट आहे का, की अजून काय ब्लिडिंग आहे का, ते चेक करायला, काय इन्फेक्शन वगैरे नको व्हायला म्हणून.
आणि ते बोलले काय नाही, झालंय व्यवस्थित. बरं तर वाटत होतं, पण तेव्हा असं झालेलं की त्या दादानी पण खूप कॉपरेट केलं ना बुग्गूसाठी. डॉक्टरांना पटपट फोन करून बोलवलं वरतून.
पटकन फोन करून वगैरे बोलवलं.
ते नव्हते आले तर परत रिटर्न रिटर्न फोन करत होते, या खाली या खाली, असं असं आहे. ठीक आहे, आणि ते आम्हाला हेच सांगत होते, चालतं, काय एवढं टेन्शन घ्यायची गरज नाहीये.
हा, because ना जे मेन तिथे ज्या पेपर वर्क वगैरे करतात ना, तर डॉक्टर पण त्यांच्या लहानपणी त्यांनी जे केलं होतं ना ते सांगत होत्या की त्या फुगा फुगवायला गेल्या होत्या आणि तो फुगा नाकाने फुगा फुगवायला गेल्या आणि तो फुगा डायरेक्ट त्यांच्या नाकात आतमध्ये जाऊन बसला, असं ते त्यांचे लहानपणीचा तो किस्सा सांगायला लागले होते.
हा, आणि दुसरे पण आम्हाला समजले, आपण पहिल्या डॉक्टरकडे गेले की कोण कोण पोरं काय काय दगड टाकतात, वटाणा टाकतात.
हा, वाटाणा वाटाणा टाकतात, पण आता ठीक आहे.
हा, ते केस पेपर पण बनवायला गेलेलो, तर केस पेपरच्या इकडचे दादा पण ओळखत होते आपल्याला, तर ते बोलले की नका टेन्शन घेऊ, ते होतं. सगळ्यांचा एकच रिस्पॉन्स होता की घाबरू नका, कारण की आमचे चेहरे असे झालेच होते.
मी आंघोळ घालते, मला तर तेच होतं की हा चटका लागला असेल किंवा त्याच्यामुळे लाल झालं, तिला सर्दी आहे त्याच्यामुळे ते लाल झालं असेल. मग मी डॉक्टरकडे जाऊन ते ड्रॉप वगैरे घेऊन ह्याच भ्रमामध्ये राहिली. बट जी मी चुकी केली, जशी माझ्यासारखी आईने जी चुकी केली, तसं प्लीज तुम्ही लोकांनी असं चुकी करू नका. जर तुम्हाला असं काय जाणवलं तर लगेच त्याच मुवमेंटला डॉक्टरकडे घेऊन जा.
चुकी नाही पूजा, चुकी खरं बोलू तर फ्रेंड्स बघा, चुकी आता ह्याच्यात कोणी ह्याची आता कमेंट्स ऑफकोर्स कोण कोण करेल की तुम्ही एवढं दुर्लक्ष वगैरे असं नका प्लीज. ते जसं हेट्रेटवाला ना प्लीज तो भाग दाखवू नका, कारण की आम्ही हॉस्पिटलमध्ये पण आणि बाहेर पण मेडिकलच्या इथे पण लय सारे किस्से ऐकले कुणाकडून की लहान बाळं टाकतं, तर ह्याच्यामध्ये आईबाबांची जिम्मेदारी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये येते नाही येते तो वेगळा भाग आहे. समजलंच नाही एका सेकंडपर्यंत आणि बाळ सांगत पण नव्हतं की असं काय झालंय, ते फक्त दाखवत होतं की हे बघ इथे चटका चत्ता चत्ता असं लागलं गेलं असं बस बोलत होते ते. तिला ते सांगायला थोडं जरी इंडिकेट केलं असतं ना तर समजून घ्या की कोणतेच आईबाप, आम्ही नाही, कोणतेच आईबाप त्या क्षणाला थांबणं असं थांबून राहणारच नाहीत. जसं पण ती डॉक्टरकडे जशी गोष्ट समजली तेव्हा लगेच आम्ही ॲक्शन घेतली, बरोबर. पण एवढंच होतं की ते आपल्याला समजलं नाही.
बाय the way ते जे काही होतं
ते ऑब्जेक्ट उठा फ्रेंड्सला बघा,
हे असं काही ऑब्जेक्ट होतं ते, आणि त्यातला पहिला पार्ट होता तो तुटलेला इकडे आणि दुसरा जो तुटलेला जो नाकात तिने घातला होता स्पेसिफिक मी पूर्ण बघितलं होतं तो.
म्हणजे बघापासून बघू तुम्हाला बोलायचा प्रयत्न करते. हो, हे जर दिसत असेल फोकस प्लीज. हे एवढासा ऑब्जेक्ट हा भाईच्या नाकात परत पाहिजे.
आता नको.
हा एक दिवस प्रॉपर तिने ते नाकात ठेवून घेतले, एक दिवस प्रॉपर. परत कोणती छोटी गोष्ट काल पण सांगितलं, आता पण समजवते बटू.
असे माझे छोटे छोटे हे जे कानातले वगैरे असतात ना त्याच्यापासून मी लय लांब ठेवते ते मोत्याचे बित्याचे, तिथे ड्रॉवर मध्ये शोधून वगैरे घेते, पण मी ते बघते आणि लगेच ते ठेवून देते.
पण ती खुर्ची घेऊन पण त्याच्यावरून चढून पाडते काढते.
मग तिला ओरडते, थोडंसं एक फटका विटका देते, नाही हात लावायचा मग तेवढं. पण हे तिने कधी घेतलं आणि चावी ती असं नाही की फर्स्ट टाइम घेतली तिने, खूप आता एक खूप टाइम झाला, एक वर्ष होत आलं असेल त्या किचनला. असं नाही त्या किचन बरोबर किती वेळा खेळते, हर्षला चावी द्यायची म्हणून हर्षची चावी तिला ते माहिती आहे, आणि सडनली असं केलं.
ते कदाचित तसंच झालं असावं, आपण अज्युम करू की ते नाकात टाकलं आणि ते काढण्याच्या ह्याच्यामध्ये बिचारीने असंच आता काढायचं पण तसंच, म्हणून ते मग असंच काढायच्या ह्यानी बिचारीकडून ते अजून अजून हसून पाठी गेलं असेल.
तिने आतमध्ये
नंतर खूप मन केलं मला तत देऊ, फटके देऊ, पण म्हटलं असं जर केलं तर मग नेक्स्ट टाईम अशी कोणतीही गोष्ट घडू नये, पण असं काही असेल तर तिच्या मनात परत भीती बसेल की मम्मा डॅडाला समजलं की ते मला फटके देतात, म्हणून काय नाही म्हटलं, हसून हसून टाळलं.
हा देते.
तिला कॉंग्रॅट्स पण केलं, बेटा निघाला वगैरे. तिला मग रात्री पिझ्झा पण ऑर्डर केले.
जेवण होतं सर्व, जेवण नव्हतं अशातला भाग नव्हता.
हा, बट पूजाने तिला प्रॉमिस केलेलं, बेटा काढू दे बेटा, डॉक्टर उभे आहेत बेटा,
मी तिथे डॉक्टरांकडे तिला बुग्गू मी तुला हे देईन, बुग्गू चॉकलेट देईन, तू प्लीज हे कर ते.
पिझ्झा द्यायला पिझ्झा. बट हो, प्लीज लहान बाळांनो, खूप त्रास होतो बरं का बुग्गूला. ते डॉक्टरांकडून काढताना पण ना ते काय काय इन्स्ट्रुमेंट विन्स्ट्रुमेंट घेतात कानात नाकात हे सगळं टाकून, म्हणून इथे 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 काहीच असं खेळणं विळणं काहीच नाही गेलं पाहिजे, फक्त हातात.
इवन ह्याने हे सगळं झाल्यानंतर इवन ह्याने स्वतःचा किस्सा सांगितला,
ते कुणाला पिक्चर माहिती असेल, अमिताभ बच्चन शशी कपूर यांचं नाव विसरलो मी. त्याच्यामध्ये एंडिंगला ते हेलिकॉप्टर उडवतात, कादर खान त्यांचा वडील असतो, खूप रईस असतो. तो जाताना ते कादर खान ते हेलिकॉप्टरचं कानाला लावतो आणि मग ते हेलिकॉप्टर उडत असतो. तर त्या मूवीचं माझं लक्षात येतो सीन, तो बघून मी गेलो मोरीत आणि मी कागदाचे गोळे केले आणि त्यांना ओले केले आणि कानात टाकले आणि हेलिकॉप्टर उडवल्यासारखं करतोय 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 करतोय. ते मजा येत नव्हती म्हणून ते अजून टाकलं अजून टाकलं. एक कानातलं काढलं मी, दुसऱ्या कानातलं ते आत अजून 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 मग एकदम आत गेलं ते आणि माझ्या रीचच्या बाहेर मग निघतच नाही काय नाही. मग मी ते सांगितलं पण नाही, पण ते झोपायला गेलो तेव्हा ते सारखं लागतंय, तड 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 वाजतंय कानाच्या पडद्याला. मम्मीने विचारलं बेटा काय झालं, मी म्हटलं मम्मी असं असं आहे. मम्मी लगेच घेऊन गेली चार्जर डॉक्टरकडे बॅटरी. तिथे गेल्यानंतर त्यांनी बघितलं आणि मग त्यांनी ते चिमटे का घुसवून त्यांनी ते मग काढलं.
म्हणून ते एका कानाने ऐकायला येत नाही.
हे तर वेगळाच हे बॉम्ब फुटलेला करून. बट तर येस, असा होता तो काल झालेला प्रसंग. पुढून अजून लक्ष देऊ, पुढून अजून काळजी घेऊ, छोट्या छोट्या गोष्टी इथे तिथे पडायला नको. लहान बाळ आहे, समजत नाही, सांगता येत नाही. सगळ्यांचे रिॲक्शन्स एकदम शॉकिंग आणि एकदम अँग्री होत्या. मम्मी, पप्पा, स्वातीताई, मयाला तर पूजानी रात्री पण पॅनिकमध्ये फोन केला. सगळ्यांकडून आलेले सल्ले, सगळ्यांनी सांगितलेले मेन मेन टायमाला काय ते सगळं व्यवस्थित अजून प्रॉपर अजून बारकाईने काळजी घेऊ. इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे होत्या नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye. आणि एक इम्पॉर्टंट मेसेज एक जाणवला, कधी वाटत असेल ना आपल्याला किती दुःख आहे, एकदा कॅज्युअलिटी वॉर्डमध्ये नक्की व्हिजिट केलं पाहिजे, त्यांनी समजतं दुनियात किती किती दुःख आहे ते. डिनर टाइम फ्रेंड्स, आजच्या जेवणात मस्तपैकी भात आणि पिठी आणि त्यासोबत पापड, हा चिप्स, एवढं सगळं येत आहे पण नको त्या गोष्टी करायच्या ना.